मी ऑफिसमधून परतत असताना मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला. मी कॉल रिसीव्ह केला. तिथून कोणीतरी सांगितले की मनीषा, तुझे सासरे राहिले नाहीत. तू लगेच ये. हे ऐकून मी विचार करू लागले आता काय करायचं? कारण ऑफिसमध्ये ऑडिट होती. अनेकदा ऑडिट सुरू असताना सर लोक रजा टाळाटाळ करत असतात. मी सरांना ताबडतोब फोन करून सासऱ्यांच्या निधनाची माहिती दिली. त्यांनीही मला रजेची परवानगी दिली. मी घरी आले आणि ताबडतोब माझी ट्रेनची तिकिटे बुक केली. माझी सूटकेस पटकन पॅक केली आणि स्टेशन गाठले. कोल्हापूरकडे जाणारी गाडी फाटकावर उभी होती. मी धावत जाऊन चौथ्या डब्यात शिरले आणि मी माझ्या सीटवर बसताच गाडी पुढे जाऊ लागली. सीटवर बसताच माझ्या मनामध्ये आठवणींची नदी वाहू लागली. सारखा सासऱ्यांचा चेहरा माझ्या समोर येत होता. खरे सांगायचे तर माझे सासरे या जगात नाहीत हे मानायला माझे मन तयार होत नव्हते. गाडीचा वेग वाढू लागला तसा तसा मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग आठवू लागला जो त्यांच्याशी जोडलेला होता. मला अजूनही आठवतं, लग्न झाल्यावर मी सासरी आले. जेव्हा मी पहिल्यांदा माझ्या सासऱ्यांच्या पायाला स्पर्श केला तेव्हा ते म्हणाले होते, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की या घरात कधीही माहेर समजू नको. हे नेहमी लक्षात ठेव की सासरचे घर आहे. त्यांचे कठोर शब्द ऐकून मी थक्क झाले आणि घाबरले. माझे पती प्रकाश सैन्यात होते. लग्नासाठी त्यांनी एक महिन्याची रजा घेतली होती. लग्नानंतर लगेचच आम्ही हनीमूनसाठी माथेरानला गेलो आणि तिथून परत आल्यावर महाबळेश्वर, नंतर पुण्याला गेलो. या सर्व ट्रिपमध्ये दिवस कसे गेले कळलेच नाही. त्यांची सुट्टी संपली आणि ते पुन्हा काश्मीरला गेले. एके दिवशी आम्ही महाबळेश्वरच्या सनसेट पॉईंटवर बसलो होतो. तेव्हा त्यांनी मला सहज सांगितले की जेव्हा आम्ही सीमेवर असतो तेव्हा सीमेपलीकडून आमच्या हद्दीत अतिरेकी घुसण्याच्या शक्यता असल्याने आम्हाला खूप सतर्क राहावे लागते. जर अतिरेकी आमच्या हद्दीत आले तर त्यांना रोखणं खूप कठीण जातं. आमची छोटीशी चूक आमच्या जीवाला धोका बनू शकते. त्यांचे म्हणणे संपल्यावर मी विचारले, तुम्ही मला काश्मीरला कधी घेऊन जाल? तेव्हा त्यांनी लगेच उत्तर दिले, मनीषा, पुढच्या वेळी मी कोल्हापूरला येईन तेव्हा तुला माझ्याबरोबर काश्मीरला घेऊन जाईन. त्यांचा काश्मीरला पोहोचण्याचा फोन आला आणि लगेच दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता फोन आला. माझ्या सासऱ्यांनीच फोन उचलला. तिथून आवाज आला, मी कर्नल सिंग बोलतोय. मला कळवताना वाईट वाटते आहे की काल रात्री काही दहशतवाद्यांनी आमच्या सीमेवर हल्ला केला आणि त्यांच्याशी लढताना तुमचा मुलगा प्रकाश शहीद झाला. तिथून कॉल कट झाला आणि इकडे सासऱ्यांनी माझ्या खोलीचा दरवाजा ठोठावला. जेव्हा मी दार उघडले तेव्हा त्यांनी मला पतीच्या शहीद होण्याची बातमी मोजक्या शब्दात सांगितली. त्यांचे बोलणे ऐकून मला वाटले की त्यांना आपल्या मुलाच्या शहीद होण्याचे दुःख आहे की नाही. एखाद्या सावत्र मुलाच्या मृत्यूवरही कोणी इतके कठोर राहू शकत नाही. बाप इतका निर्दयी हृदयाचा असू शकतो या विचाराने मी थक्क झाले.
प्रकाशच्या मृत्यूनंतर 1.5 महिन्यांनी माझे आई-वडील माझ्या सासरच्या घरी आले. काही विधी करायचे होते आणि माझ्या वडिलांनी सासऱ्यांना सोबत येण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, मनीषाला सोबत घेऊन जा आणि तुम्ही विधी करा. माझा या प्राचीन भानगडींवर विश्वास नाही. त्यांचे उत्तर ऐकून माझ्या वडिलांना धक्का बसला. जवळपास 10 दिवस घरी राहिल्यानंतर मी पुन्हा सासरच्या घरी आले. काही दिवस सासऱ्यांनी माझ्याकडे लक्ष दिले नाही. मी घराच्या कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यात बसून दिवसेंदिवस रडत असे. पण माझे सासरे मात्र त्यांच्या कामात पुन्हा व्यस्त झाले होते. पूर्वी ते जसे करत असत तसेच त्यांनी सामाजिक कार्य पुन्हा सुरू केले. मी कोपऱ्यात बसून विचार करत होती की हा कसा बाप आहे ज्याच्या चेहऱ्यावर मुलाच्या मृत्यूचे दुःखही दिसत नाही. एके दिवशी आम्ही एकत्र बसलो होतो तेव्हा त्यांनी मला विचारले, पप्पा, तुम्हाला प्रकाशची आठवण येत नाही का? प्रकाशचे दुःख मी काही केल्या विसरू शकत नाही. मग त्यांनी माझ्याकडे त्यांच्या रागीट नजरेने पाहिले आणि म्हणाले, तो सैन्यात भरती झाल्यापासूनच मी माझे हृदय कठोर केले आहे. एक ना एक दिवस ही बातमी ऐकायला मिळेल हे मला माहीत होतं. मग जो देशासाठी शहीद झाला त्याचे दुःख का? माझा मुलगा देशासाठी शहीद झाला आहे याचा मला अभिमान असायला हवा. त्याचे कठोर शब्द ऐकून मी थक्क झाले. अजून काही दिवस गेले. मी दिवसातून बहुतेक वेळा उदासच बसायचे. एके दिवशी ते माझ्या खोलीत आले आणि म्हणाले, तू असं एखाद्या मुर्द्यासारखं दिवसभर बेडवर का पडून असतेस? प्रकाश मेला आहे की तू? माझे अश्रू पुसत मी म्हणाले, पप्पा, तुम्ही माझे दुःख समजू शकत नाही. हो का, मी तुमचे दुःख समजू शकत नाही का? प्रकाश फक्त 4 वर्षाचा असताना माझी जीवनसाथीही गमावली होती आणि तू मला मी दुःख समजू शकत नाही असं बोलतेस. तुझा नवरा गेला आहे तर मी पण माझा एकमेव आधारसुद्धा गमावलेला आहे. पप्पा, माझे संपूर्ण आयुष्य माझ्यासमोर आहे आणि मी आता काय करावे या संभ्रमात आहे. त्यांनी माझे म्हणणे गांभीर्याने ऐकले आणि त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत ते म्हणाले, जेव्हा तू हे दुःख तू तुझ्यापासून दूर करशील तेव्हा तुला तुझ्या स्वतःचा विचार करता येईल ना? असे दिवस जात होते. एके दिवशी माझे सासरे माझ्याकडे आले आणि म्हणाले, पोरी, आज मी तुला तुझ्या जबाबदाऱ्या शिकवणार आहे. मग त्यांनी मला गॅस कसा बुक करायचा ते शिकवले. काही दिवसांनी ते मला बँकेत घेऊन गेले. तेथील काम समजावून सांगितले. मग ATMमधून पैसे कसे काढायचे ते शिकवले. फोन बिल, लाईट बिल कसे भरायचे हेही शिकवले. या सर्व गोष्टी मी शिकले आणि करू लागले. पण तरीही घरची कामे उरकून जेव्हा मी एकटी असायचे तेव्हा उदास व्हायचे. एके दिवशी माझ्या सासऱ्यांनी मला बोलवले आणि म्हणाले, हे बघ, आता पुरे झाले. तुझ्या या अशा पडलेल्या चेहऱ्याने तू या घरात राहू नको. तू तुझ्या माहेरच्या घरी परत जा. दुसरं कुठे खोली घेऊन राहशील तर बरं होईल. तुला हवे असल्यास मी तुझ्यासाठी भाड्याने प्लॉट फ्लॅट शोधू शकतो. मी त्यांना कितीतरी वेळा म्हणाले की मी एकटी कसं राहणार, तर ते म्हणाले, हा तुझा प्रश्न आहे, तू तुझं पाहून घे. त्यांची वृत्ती दिवसेंदिवस आणखीनच असह्य होत चालली होती. हे पाहून मी ठरवलं की रडून खरंच काही होणार नाही. मग एके दिवशी दुपारी मी स्वतःसाठी भाड्याने फ्लॅट शोधण्यासाठी बाहेर पडले. प्रकाशचा मित्र मोरे त्यांच्या मदतीने मी एक फ्लॅट भाड्याने घेऊन तिथे राहायला गेले. आता मी तिथे एकटी राहत होते. मग घरची बाहेरची सगळी कामे मलाच करावी लागायची. प्रकाशची पेन्शन दर महिन्याला मिळत होती, त्यामुळे मला आर्थिक अडचण नव्हती. सायंकाळी वेळ मिळाला की मी बाल्कनीत बसून येणाऱ्या करणाऱ्यांकडे निरीक्षण करायचे. अशावेळी माझी संध्याकाळ निघून जायची. पण दुपारच्या वेळी मला अनेकदा कंटाळा यायचा. म्हणून मी कम्प्युटर शिकण्यासाठी क्लास जॉईन केला. 3 महिन्यात मी ऑफिस टॅली शिकले. एके दिवशी सायंकाळी मी टीव्हीवर माझी आवडती मालिका बघत होते. तेवढ्यात मिसेस मोरे आल्या आणि मी त्यांच्यासाठी चहा बनवला. चहाचा घोट घेत ती म्हणाली, मनीषा, माझ्या ऑफिसमध्ये कम्प्युटर ऑपरेटरची जागा आहे. तू प्रयत्न केलास तर तुला ते पद मिळू शकेल. जर तुला नोकरी मिळाली तर तुझी वेळही चांगला जाईल आणि नवीन लोकांशी संवादही वाढेल. पण मला कामाचा अनुभव नाही आहे. मी कधी कुठे जॉब पण केला नाही आहे. मी म्हणाले. हे बघ मनीषा, कामावर गेल्यावर अनुभव येतोच, नाही का? त्यांचं म्हणणं मला पटलं आणि मी दुसऱ्याच दिवशी नोकरीसाठी अर्ज केला. साधारण आठवड्याभराने मला इंटरव्ह्यूची माहिती मिळाली. मी खूप मेहनतीने इंटरव्ह्यूची तयारी केली. दुसऱ्या दिवशी सायंकाळी मिसेस मोरे माझ्या सिलेक्शनची माहिती देण्यासाठी घरी आल्या आणि पुढच्याच दिवशी मला माझे नियुक्तीपत्रसुद्धा मिळाले. मी तसंही घरी मोकळीच असायचे, त्यामुळे मी लगेच दुसऱ्या दिवसापासून नोकरी जॉईन केली. आता माझ्याकडे नोकरी होती आणि मी स्वतःच्या पायावर देखील उभी होती. एके दिवशी मला समजलं की माझ्या सासरच्या लॉकरची चावी माझ्या सामानासोबतच आली आहे. दुसऱ्या दिवशी सायंकाळी ऑफिसमधून थेट सासरच्या घरी गेले. त्यावेळी ते पप्पा सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठकीत व्यस्त होते. मला पाहताच ते म्हणाले, बस, मी थोड्या वेळाने तुझ्याशी बोलतो. सामाजिक कार्यकर्त्यांची सभा संपल्यानंतर त्यांनी माझ्याकडे बघितले आणि म्हणाले, तू लॉकरची चावी परत करायला आली आहेस का? त्यांचे म्हणणे ऐकून मला आश्चर्य वाटले की मी लॉकरची चावी घ्यायला आलोय हे त्यांना कसे कळले? माझा आश्चर्यचकित चेहरा पाहून ते म्हणाले, पोरी, लॉकरची चावी मी मुद्दाम तुझ्या सामानात ठेवली होती. तू चावी परत करण्यासाठी येतेस की नाही हे मला पाहायचं होतं. मी तुझी परीक्षा घेत होतो. मी लॉकरची चावी चहाच्या टेबलवर ठेवली आणि त्यांना नमस्कार करून परत निघत होते तेव्हा ते म्हणाले, मी ऐकलं आहे की तू कामाला लागलीस. तुझ्या ऑफिसच्या मॅनेजरशी तुझं चांगलं जमतंय. नक्की विचार काय आहे? मी जरा रागाने पण संयमाने त्यांना म्हणाले, मी कम्प्युटर ऑपरेटरच्या पदावर आहे आणि ते माझे अधिकारी आहे. त्यामुळे अनेकदा मला त्यांच्या केबिनमध्ये जावे लागते आणि आता लोक याकडे कसे पाहतात आणि त्यांना काय वाटते याकडे मी लक्षदेखील देत नाही.
माझे उत्तर ऐकून त्यांनी मान खाली घातली. मी त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि घरी आले. मी घरी आले, पण सासऱ्यांचे ते शब्द माझ्या कानावर वारंवार जोरामध्ये आदळत होते. मी ऐकले आहे की तू कामाला लागली आहेस. तुझे ऑफिसच्या मॅनेजरशी चांगले जमतंय. नक्की विचार काय आहे? मला वाटले ही गोष्ट मला इथे शांततेने काम करू देणार नाही. म्हणून मी रविवारी आमच्या जीएमच्या बंगल्यावर त्यांना भेटायला गेले. त्यांनी विचारले, बोल, तुला काय म्हणायचे आहे? सर, मला माझी बदली पुण्यात करायची आहे. कांबळेजींच्या निवृत्तीमुळे तेथे PROचे पद रिक्त असल्याचे मला कळले आहे. तुम्ही माझी तिथे बदली करून दिल्यास मी तुमची सदैव ऋणी राहील. मी नम्रपणे माझा मुद्दा त्यांच्यासमोर मांडला. पण तुम्ही इथे कम्प्युटर ऑपरेटर आहात. तुम्हाला PROची नोकरी सांभाळता येईल का? सर, मला वाटते की मी आता कोणत्याही पदावर काम करण्यामध्ये सक्षम आहे. ठीक आहे, उद्या ऑफिसमध्ये तुम्ही माझ्याकडे ट्रान्सफरचा अर्ज पोचवा. असे म्हणताच मी त्यांना नमस्कार करून घरी परतले. दुसऱ्या दिवशी मी माझा अर्ज जीएमच्या केबिनमध्ये पोचवला. साधारण महिन्याभरानंतर मुख्यालयातून माझी पुण्यात बदली करण्याचे आदेश आले. माझी पुण्याला बदली झाली आणि मिसेस मोरे यांच्यासोबत सर्वांनाच आश्चर्य वाटले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये माझा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. निरोप समारंभानंतर मी थेट सासऱ्यांना भेटायला गेले. पाहताच ते मला म्हणाले, मनीषा, तुझी पुण्यात बदली झाली आहे ना? त्यांच्याकडून हे ऐकून मला पुन्हा आश्चर्य वाटले की ह्यांना माझ्या बदलीची बातमी कशी मिळाली. सासऱ्यांनी नोकरांकडून माझ्यासाठी चहा नाश्ता मागवला आणि म्हणाले, मनीषा, पुण्याला पोचल्यावर लगेच मला तुझ्या घरचा पत्ता पाठव. उशीर करू नकोस. पुण्यात आल्यावर 2 दिवसांनी ऑफिसमधल्या एका सहकाऱ्याच्या मदतीने मी भाड्याने घर घेतले आणि नवीन पत्त्याची माहिती माझ्या सासऱ्यांना पाठवली. पुण्याला येऊन 3 महिनेच झाले होते आणि आज ऑफिसमधून घरी येत असतानाच सासरे नाहीत अशी माहिती मिळाली. हा सगळा प्रसंग एखाद्या चित्रपटासारखा माझ्या डोळ्यासमोरून गेला आणि रेल्वे एका स्थानकामागून एका स्थानकाकडे पुढे जात गाडी कोल्हापूरला पोचली. मी गाडीतून खाली उतरले आणि ऑटोने माझ्या सासरच्या घरी पोचले. मी पोचण्याआधीच त्यांच्या शेवटच्या प्रवासाची सर्व तयारी झाली होती. मी शेवटचा त्यांचा चेहरा पाहिला आणि त्यांच्या पायाला स्पर्श केला. आता ते मृतदेहाच्या रूपात माझ्यासमोर होते, पण त्यांच्याकडे बघून असं वाटत होते जणू माझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. त्यांचा रागीट स्वभाव त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही दिसत होता. त्याच्या भावाच्या मुलांनी खांदा दिला आणि शेवटचा प्रवास सुरू झाला.
दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याच्या चुलत भावाने मला एक फाईल दिली. मी एक एक करून फाईलमधील पानं पाहू लागले. सासऱ्यांनी त्यांची सर्व मालमत्ता, पैसा माझ्या नावावर लिहिला होता. मृत्युपत्रानंतर शेवटी एक पत्र होते जे त्यांनी मला लिहिले होते. ज्यामध्ये त्यांनी लिहिले होते, प्रिय पोरी मनीषा, आशीर्वाद. माझ्या मृत्यूनंतर तुला हे पत्र मिळेल. माझा स्वभाव पाहून तुला आश्चर्य वाटले असेल आणि तू आयुष्यभर आश्चर्यचकितच राहशील. मी मुद्दाम तुला तर घर सोडण्यास भाग पाडले, जेणेकरून तुझ्या खोलीच्या एकाकी कोपऱ्यातून बाहेर पडून तुला या जगाची ओळख होईल. मिसेस मोरे यांना फोन करून मीच तुझ्याकडे पाठविले, जेणेकरून तू कम्प्युटर ऑपरेटर पदासाठी अर्ज करू शकशील. खरं तर मिसेस मोरे यांनी सांगितल्यानंतर मी तुझ्या मॅनेजरसोबत जवळीक असल्याचा आरोप मुद्दाम केला होता. पोरी, तू लवकरात लवकर तुझ्यासाठी एक योग्य साथीदार शोधायला हवा असं मला वाटत होतं. यासाठी मला तुझ्या ऑफिसचा मॅनेजर योग्य वाटला. पण तू उत्तर तुझी पुण्यामध्ये बदली करण्याच्या रूपात दिले होतेस. पोरी, काळाच्या बदलासोबत आपल्यालाही बदलावे लागते. आजकाल एकट्या महिलेचे जगणं खूप कठीण आहे. वेळेत चांगला जीवनसाथी मिळाला तर नक्कीच लग्न कर. मेलेल्या माणसासोबत मरता तर येत नाही ना पोरी? तुला जर असं नाराज आयुष्य जगायची सवय लागली तर तुझं आयुष्य नरकसमान होऊन जाईल, अशा भीती मला वाटत होती. आपल्याकडे अमाप संपत्ती असली तरी जीवनाचा आनंद केवळ पैशाने मिळत नाही. त्यामुळे मीही माझे तन, मन आणि धन समाजकार्यासाठी वापरले आहे. पोरी, माणूस असणं म्हणजे समाजात जगणं आणि तू तर स्वतःला एका खोलीच्या एका कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवलं होतं. आता मला हे जाणून खूप आनंद आणि समाधान आहे की तू पुन्हा आयुष्य जगायला शिकली आहेस आणि मला तेच हवं होते. आता जे काही तुझे आहे ते मी या मृत्यूपत्राद्वारे तुझ्या हाती देत आहे. तुझे सासरे नाही तर तुझे पप्पा. त्यांचे हे पत्र वाचून मी खूप अस्वस्थ झाले आणि वाटले की अरे देवा, माझ्या सासऱ्यांची विचारशक्ती मला कधीच कळली असती तर मी त्यांच्याबद्दल असा विचार केला नसता, जो मी एकटी बसून विचार करत असे. आता मी त्यांच्या पत्रात लिहिलेल्या गोष्टींच्या जीवनसाथीचा विचार करत आहे. योग्य जोडीदार मिळाल्यावर मी त्यांचा सल्ला नक्कीच पाळेन आणि प्रकाश यांच्या आठवणी आणि ते त्यांच्यासोबत घालवलेल्या क्षण तर कायम माझ्यासोबत राहतीलच. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून लाईकसुद्धा करा आणि अशा कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.